Pachora तालुक्यातील 19 वर्षीय तरुणाने Pachora शहरातील 16 वर्षीय मुलीला 25 जानेवारी 2025 रोजी फूस लावून पळवून नेले होते. या घटनेबाबत Pachora पोलीस ठाण्यात तरुणाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासातील पीडिता व आरोपी हे दिनांक 8 फेब्रुवारी रोजी Pachora पोलीस ठाण्यात हजर झाले, तेव्हा पीडितेचा महिला पोलीस अधिकाऱ्यासमक्ष जबाब नोंदवण्यात आला. पीडितेस आरोपीने Pachora येथून लग्नाचे आमिष दाखवून पळवून नेऊन पुणे येथे तिच्यावर अत्याचार केला. याबाबत लेखी जबाब पीडितेने दिल्याने या गुन्ह्यात BNS 64 व पोस्को 2012चे कलम 4, 8, 12 हे वाढीव कलम लावण्यात आले आहे. आरोपीस अटक देखील करण्यात आली आहे. पीडित अल्पवयीन तरुणीची जळगाव येथील महिला बाल कल्याण समितीकडे शनिवारी रवानगी करण्यात आली. अटकेतील आरोपीस रविवारी Pachora न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रकाश चव्हाणके हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.